कोलकात्यातील सरकारी रुग्णालयात महिला ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार आणि तिच्या हत्येच्या घटनेने देशभरात संतापाची लाट उसळलेली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आलेला आहे. परंतु आता पोलिसांनी पोलिसांचा एक मोठा खुलासा सध्या समोर आलेला आहे. तर हे संपूर्ण प्रकरण आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अनेक दावे फेटाळून लावलेले आहेत. कोलकात्यातील महिला डॉक्टरवर बलात्काराच्या या घटनेनंतर सोशल मीडियावरून वेगवेगळी माहिती पसरवली जात असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस म्हणाले की क्रूर गुन्ह्यात बळी पडलेल्या महिला डॉक्टरच्या फ्रॅक्चर्सबाबत तिच्या शरीरात आढळलेले वीर्य याबाबत केले जाणारे काही दावे खोटे आहेत. तर एन डी टी व्हीने दिलेल्या वृत्तानुसार पोलिसांनी सांगितले की एकतीस वर्षीय महिला पीडित जी डॉक्टर तिचं शवविच्छेदन मॅजिस्ट्रेट समोर करण्यात आलं होतं, त्याचं व्हिडिओ शूटिंग सुद्धा करण्यात आलेलं आहे. यात कोणत्याही प्रकारच्या फ्रॅक्चरचा उल्लेख नाही. सोशल मीडिया पोस्ट विशेष जे पेल्विक गर्डल फ्रॅक्चर सारख्या दुखापतीबाबत जे दावे केले आहेत त्यात तथ्य नाही. तर कोलकाता उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की अनैसर्गिक मृत्यूची नोंद केल्याचा संशय निर्माण झाला आणि तक्रार दाखल न केल्यानं रुग्णालय प्रशासनावर ताशेरे ओढले. प्रक्रियेनुसार पोलीस जेव्हा तक्रार दाखल नसते तेव्हा अनैसर्गिक मृत्यूची नोंद करते. अनैसर्गिक मृत्यू प्रकरणात तक्रार किंवा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर त्याची प्रकरणात त्या प्रकरणाची चौकशी ही करता येते. पीडित महिला डॉक्टरच्या शरीरात दीडशे ग्रॅम वीर्य आढळलं आणि यावरून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला असावा अशी शंका व्यक्त केली होती. या प्रकरणी कोलकाता उच्च न्यायालयात महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी याचिका दाखल केली होती. मात्र पोलिसांनी हे फेटाळून लावलेलं आहे. दीडशे ग्रॅम वीर्य आढळलं अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही, हे माध्यमातून पसरलं आहे आणि लोक यावर विश्वास ठेवतात. लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय असंही पोलीस म्हणाले आहेत. त्यामुळे जे लोक हे पसरवत आहेत ना ती की दीडशे ग्रॅम वीर्य आढळलं ते साफ खोट आहे असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर आपल्या भारत देशात हे काय घडतंय आणि गेल्या काही दिवसांपासून रेपच्या केसेस हे वाढत चाललेले आहेत, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे अशा सुद्धा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. खेळाडू असू द्या किंवा कलाकार असू द्या, त्यांनीही सोशल मीडियाच्या मार्फत आपला आक्रोश व्यक्त केलेला आहे. संपूर्ण भारत या रेप किंवा या केसेसच्या विरोधात जे आहे आंदोलन करत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि या केसबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.